मोरेश्वरा.
अहो
सुंदर मस्तकी हो मुकुट शाजीरा विशाळ कर्णद्वरे कुंडले मनोहर त्रिपुंड कपाळी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देव प्रसन्न मुख कमल मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा.
मस्तके
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो एक दंत शोभत आहे रत्नमणी बर्वे
अति भव्या सुरेख दंत शोभत आहे जडले रत्ने माणक बरवे सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखे तांबूल शोभे मुखे अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज हो शोभते
चतुर्भुज मंडित हो शोभते अर्धरे परश कमळांकुश हो मोदके पत्रभरे अमृत नागर्द सोंड शोभित यावरी मुषकवान तुझे देवा मुषकवान तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठी माळ
कंठी माळ यज्ञ परिशोज्वळ ताई मिरवत असे तेजळा निर्मळ जाई दुई नाग चापे पुष्पहार परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो उठे परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न दिसे तोंड
प्रसन्न दिसे त्यावर नागबंध सर्वांगी सेंदुर वरी मेरवे सुगण मंडळ सुरेख विद्यकिरणानंद कटिसूत्र शोभत आहे न्या कटिसूत्र शोभत आहे मेखळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ सुकुमार जानु संघ पवित्र चरण वर्तपातार गोती टाका यशोज्वळ पावले काय वर्णो अंगुली का सरळ नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे भ्रवगती परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो
औचरणी तोडवाकी अन्न जाजी नारतसे वासनी हो ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती सुख देई गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अनुपम दिव्य शोभा रविकोटी भ्रुकुंडी त्रिपुंड रखियेला मृगना बिलल्लाटे मुखोबा काय वर्णो दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्न दीप्ती देवा कुंडले रत्न दीप्ती पतक शोभे कंठी देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. औदुंबर मुक्तमाळा पुष्पारोहते अजानुबाहुदंड वाट शोभते डुलते चारी भुजा दशांग रवते आयुधे सहित देका देवा आयुधे सहित देका बाबा मंगल मूर्ती देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अवतुते तदुते वरे उठी पातळ विचित्र नागबंध शोभनाभिमंडळ चौदा विद्यांचे भवन निर्माळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वरी रत्न जाल देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अवय गळा रत्न जडित जानु जांगिना कर्या पोटऱ्या गुल्फ दोन्ही अंधवाकी साजेऱ्या तोड रूढ ताते मालका सोरा पाऊले काय वर्णो देवा पाऊले काय वर्णो तेज लोपल्या दारा देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अवयोगी ध्यानी गम्य सिंहासनी गणपती उभ्या चारी शक्ती सामवेद सवेदे घाल देवी वारे वरी चौऱ्या डाळते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या धरी मंगल मूर्ती देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. सज्जन मुनी योगी ध्याते निज चित्ते ध्याते निज चित्ते चित्ताचित होनी चित्ताचित होनी अनुभव भोगीते स्वानंद अनुलक्ष लक्ष ते सदवृत्ते लक्ष ते सदवृत्ते व्यक्ता व्यक्त रूपे व्यक्ता व्यक्त रूपे जय ब्रह्ममूर्ते जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा.
योगी
अनुभव पंचारती अनुभव पंचारती हो वाळू देशा जय देव जय देव. सृष्टी माझी रो बोलते गौरी बोलते गौरी पाहता केवळ ब्रह्म पाहता केवळ ब्रह्म अवतरले सहज म्हणून सहजरास साधते निज काज साधते निज काज ऐसा परात्पर ऐसा परात्पर हा विघ्नराज. जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती हो देशा. जय देव जय देव सकळा देवा माझे तो वक्रतुंड तो वक्रतुंड. दोष छेदन कामी दोष छेदन कामी होसी प्रचंड. ध्यानी अवलोकिता पूर्ण ब्रह्मांड पूर्ण ब्रह्मांड. शास्त्राधिक शोधिता शास्त्राधिक शोधिता निगमा मम कांड. जय विद्याधीशा जय विद्याधीशा अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळो देशा. जय देव जय देव सुख साधन मनमोहन फणिभूषण धारी फणिभूषण धारी. हरनंदन सुरवंदन हरनंदन सुरवंदन आनंद गंधकारी. मयूर वाहन पावन नयनत्रयधारी नयनत्रयधारी. सादर वरद भक्ता सादर वरद भक्ता होय विघ्न हरे. जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळो देशा. जय देव जय देव गुरुवर कृपा योगे देसे अभेद देसे अभेद. पाहता सर्वाठाई पाहता सर्वाठाई हा मूळ कंड. पठन करिता योगी निज चतुर्वेद निज चतुर्वेद. विनवी चिंतामणी विनवी चिंतामणी निज भावे जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळो देशा. जय देव जय देव झाले पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करो विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कुसरी करीतो कुसरी. कैसी पूजा तुझी कैसी पूजा तुझे न कळे अंतरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण रोधरे. जय देव जय देव उजळिले दीप मनो मानसी मनो मानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. रचले कुसरे रचले कुसरी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण रोदरे. जय देव जय देव राज्ये गते न कळे लौकिकी न कळे लौकिकी. किती भोग भोगो किती भोग भोगो विपरीत ध्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासी. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपितो धसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण रोधरे. जय देव जय देव.
समर्थासे
तुझांचे बोलणे नकळे मानसी नकळे मानसी. ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तासी. मोरया गोसावी म्हणे तो जसे म्हणे तो जसे. टाकेले वनवासी टाकेले वनवासी कवणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोधरे. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोधरे. जय देव जय देव.
माऊली गबाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. भजना आलो
नमितो धुळ धुळ भजना हालो नमितो धुळ धुळ धावते पावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करतो माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊन भजना रंगी आलो बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन बाहुली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम पाना प्रेम पाना
फुटला आदी फुटला आदी वत्सा परिधा
बाय माझी
मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली ग बाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी
धरा पाना पाजुनी धरणी धरा पाना
केली कृपेची सावली ग बाय माझी
मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली.
सकल
सकल संकटे हरो आमुची, सकल संकटे हरो आमुची, गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु.
तो मोरया
मतिला काय तुझा झाले अवघे बुर कसे पडले, मतिला काय तुझा झाले अवघे बुर कसे पडले. आपली दृष्टी करुणी पाहासी प्राणी जन्मून मेले, आपली दृष्टी करुणी पाहासी प्राणी जन्मून मेले. तरी सुखाची इच्छा तुझला, तरी सुखाची इच्छा तुझला, पशु बरे म्हणविले मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले, मतिला काय तुझ्या झाले अवघे बुड कसे पडले. हत्ती घोडे शिबिका सेवक धनाधिक मिळविले, हत्ती घोडे शिबिका सेवक धनाधिक मिळविले. तुझवर जेव्हा गुजरल तेव्हा, तुझवर जेव्हा गुजरल तेव्हा, याचे काही न चाले मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे तिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले.
पडले मतिला
मनवारुस विवेक लगा म्हणून देवर बसले, मनवारुस विवेक लगा म्हणून देवर जेवर बसले. नाम वल्लतो घेऊनी सरळ, नाम वल्लतो घेऊनी सरळ, मोठे मोठे गेले मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले, मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले. या द्वाने धरणीधरा त्वा जावे तरी नीट झाले, या द्वाने धरणीधरा त्वा जावे तरी नीट झाले. गुंतोनिया मोहासे कित्येक, गुंतोनिया हा मोहासे कित्येक, नाना योनी तपसले मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडिले, मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडिले. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हे रंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा, तुझी अवनिता भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. सुती सूत्री ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया कर्म यांचे नकळे आम्हा वर्म, नकळे आम्हा कर्म यांचे नकळे आम्हा वर्म. विघ्नहरा ऐसे करणे धरणीधरा देवादारी, नरा देवादारी धरणीधरा देवादारी. माझ्या मोर्या मोर्या बाप्पा करा तरी चाराया, वावना तरी चार बाप्पा स्वानंदपुरी चाराया.
पाय गला तरी वरी गोमटी ठेवण्या जगजटी जातसे मंदिरी चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. हृदय मंदिरी कैसा घातलासे मंचक त्यावरी सुमन सुगंध साजिरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नारदाने तुंबर गायन सुस्वर गाता दिगंबर संगीत सुस्वरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. श्रीदेव चिंतामणी तद्रूप सन्निध देखून आनंद वाटे मनी नारायण कुमारा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्या हो
मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही
सुपारी वैराग्य चूर्णदान
बोध कर्पूर त्यावरी विडा
घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सदभक्ती विरक्ती पत्री जाण खदीर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकुनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे निदला कृपावंते काशीराज तांबूल विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाला निद्रा लागो डोळा जो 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 रे पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या अळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे दारिला विशाल दैत्य हा मारिला जो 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 रे बालक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करीत नर नारी पार्वती लोण उतरी जो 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 रे ऐसा पाळणा गाईला नाना बळी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे निद्रा गेली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्द आकाशी राहिला वायू निश्चल जाहला तेज टाकले दाहकत्व आपे सोडले अधकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन आता स्वामी सुखी निद्रा करा मोरया. आशा प्रसिद्ध नायक धुंदी मोरया ब्रह्मानंद निद्रा ही माया सिद्धिबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप हो सकया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. येथून झाला वजन आता करीतो नमन त्या प्रसाद ताटीचा विडा घे आपल्या भेटीचा. सुपुरुषी करणे सेवावी अम्मा तसाज्ञा द्यावी धनधरा मज रक्षिपती पावना रक्षिपती पावना रक्षिपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.